हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन दिवसामध्ये असा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानामध्ये फळबागांचे, त्याच्यानंतर कांद्यांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर त्या नुकसानी नुकसान भरपाईसाठी आपण सोळा जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. तर ते सोळा जिल्हे कोणकोणते आहे आणि त्या सोळा जिल्ह्यांमध्ये किती आपण ज्याला पी म्हणू शकतो पीक विमा किंवा अनुदान हे मंजूर झालेलं आहे, तर ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा जी आरसुद्धा तीस नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध झाला आहे. दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यांची अवेळी पावसामुळे झालेली शेतीमालाचे नुकसान यासाठी बाधितांना मदत देण्याबाबत अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पूर्वी चक्रीवादळ, पुढील यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांचे नुकसान आणि पुढील हंगामी उपयोगी पडावे म्हणून शेतकऱ्यांना अनुदान देण्यात आलेले आहे. तर विविध दराने मदत के देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधी व इतर बा मान्य बाबींची देखील मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक दोन हजार बावीस ते तेवीस म तेवीस या अंतर्गत सव्वीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये राज्यातील विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी सुधारित दर वन वन निकष एक नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून लागू करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे ग्रस्त जिल्ह्यांना किती मदत मिळणार आहे ते आता आपण पुढे बघणार आहोत. तर एक नंबरवर आहे नाशिक. तर नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये एकशे पंचावन्न कोटी रुपये मिळणार आहे. त्यानंतर बुलढाणा, तर यासाठी अठरा कोटी रुपये मिळणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे बीड. तर बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये दोनशे ते एक्केचाळीस कोटीची मदत ही मिळणार आहे. त्यानंतर बघणार आहोत आपण जळगाव. जळगावचा ज जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर जळगाव जिल्ह्यासाठी चार कोटी रुपये मिळणार आहे. तर त्यानंतर अहमदनगर यासाठी एकशे ऐंशी कोटी रुपये मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर. सोलापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर या जिल्ह्यामध्ये एकशे ते अकरा कोटी रुपयाची निधी हा मंजूर केलेला आहे. त्यानंतर सांगली. सांगली जिल्ह्यासाठी बावीस कोटीचा निधी हा मंजूर केलेला आहे. त्यानंतर सातारा, तर सातारासाठी सहा कोटी जिल्ह्यांचा निधी हा मंजूर केलेला आहे. त्यानंतर धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर दोनशे अठरा कोटी निधी हा मंजूर केलेला आहे. त्यानंतर अकोला या जिल्ह्यासाठी सत्त्याण्णव कोटी रुपयाचा निधी हा मंजूर केलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर, तर कोल्हापूरचा जर आपण विचार केला तर या जिल्ह्यासाठी एक कोटी रुपये मिळणार आहे. आणि त्यानंतर जालना, तर जालना जिल्ह्यासाठी एकशे साठ कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. परभणी, परभणी जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर दोनशे सहा कोटी रुपये मिळणार आहे. त्यानंतर नागपूर, नागपूर जिल्ह्यासाठी बावन्न कोटी रुपये मिळणार आहे. आणि लातूर, लातूरसाठी दोनशे चौवेचाळीस कोटी रुपये मिळणार आहे. त्यानंतर अमरावती, अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अमरावती जिल्ह्यासाठी आठ कोटी रुपये मिळणार आहे. तर ही होती आजची आपली दुष्काळग्रस्त जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर होणार याचा या यातील थोडक्यात ही अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.